मातंग समाजाचे नेते राजाजी शेळके त्यांना सुद्धा माहित असेल, पूर्वी आमचे आजोबा पंजोबा काही खेडेगावामध्ये भिक्षा सामुग्रीला जायचे तर अगोदर घर कोणाचं घ्यायचे? मातांगाचं. संपूर्ण पाटीलवाडा देशमुख सोडून मातंग बुद्ध धर्माच्या आधी घरे घ्यायचे, नंतर बाकीच्या गावात मागायचे.
पहिला मान त्यांनाच दिलेला आहे.
तेव्हा सुद्धा आमच्या शंभर शंभर वयस्कर असलेल्या लोक कलावंताला सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महत्व आणि संविधानाचं महत्व त्यांना कळालं. अशिक्षित असून आता हा समाज सुशिक्षित आहे, पण तरी आजही लोक आपल्या आपल्यातच ते कुरघोडी करायचा प्रयत्न करतायत. तरी आम्हा लोक कलावंतांना ह्या ताई आले ते आता की तुम्ही असे गीत म्हणा की आपला आवाज जिल्हाधिकाऱ्यापर्यंत पोहोचला पाहिजे. ताई की म्हणायची गरज नाही, कारण कलावंतांना कोणाला जातच नसते. कलावंत कोण्या जातीलाच घाबरत नसतो. कलावंत केवळ या महापुरुषाच्या विचारावर आणि त्यांच्या या साहित्यावर चाललेला असतो. म्हणून कलावंतच हा समाज परिवर्तन करून एक दिशा देण्याचं काम करत असतो. आणि ते सुद्धा बाबासाहेब आमच्या रक्तारक्तातच आहे. प्रत्येक त्या पूर्वीच्या काळात तरी लाजत होते, परंतु आज आम्ही भीम जयंती असू, अण्णाभाऊ साठे यांची जयंती असू, शिवजयंती असू, संभाजी महाराजांची अशा प्रत्येक जयंतीत आम्ही सहभाग देतो एक अभिमानाने म्हणून. तर अजूनही पुढच्या गीतात कदम आपल्याला बाबासाहेबांच्या संविधानाचं
बी आर आव्हाड साहेब यांच्यातर्फे या गाण्याला खुशून दोनशे एक रुपये दक्षिणा आलेली, तरी राजा राम तुळजाभवानी कला संघ त्यांचा आभारी आहे.
Hello hello
Hello hello hello.
hello B R Awhad यांच्यातर्फे या कला संचार दोनशे एक रुपयाचे मानधन आल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार व धन्यवाद.
महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावन स्मृतीस गोंधळी समाजाच्या वतीने व आपण जमलेले सर्व आंबेडकरी अनुयायी यांच्या वतीने त्या मानाचा जय भीम करतो. आणि मी माझ्या
बी आर आव्हाड साहेबाचे पुण्य प्रताप.
बी आर आव्हाड आवाची आणि ही कमाई सारी माझ्या भीमाची, माझ्या भीमाची, ही कमाई सारी माझ्या भीमाची,
माझ्या भीमाची ही कमाई सारी माझ्या भीमाची,
तर मंडळी, माझ्या भीमाची कमाई कशामुळं? मग त्यांनी का स्वतःसाठी कमाई करून ठेवली का? अठरा पगड जाती आहेत, फक्त एका घटनेवर एका संविधानावर चालतात. कारण एका बौद्ध किंवा गोंधळी किंवा मातंग अशा एका जातीला कोणत्याही संविधानाने अधिकार दिलेला नाही. संविधान हे अठरा पगड जातीसाठी आहे. हॅलो, प्रत्येक जातीनं म्हणण्यापेक्षा प्रत्येक मानवाने त्या संविधानाचा आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी सर्वांसाठी सर्व समाजासाठी पेरून ठेवले, पण आता आपल्याला खाता येईना. नाहीतर प्रत्येक जणाला मालक म्हणण्याची वेळ होती, पण आज त्यांच्यामुळं आपल्याला मालक म्हणण्याची वेळ येत नाही, कारण आपण आपले स्वतःचे मालक झालो. आणि ती परमपुण्य म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. म्हणून शाहीर सांगतात काय, अहो माझ्या भीमाची कमाई सारी माझ्या भीमाची, माझ्या भीमाची कमाई सारी माझ्या भीमाची,
माझ्या भीमाची कमाई सारी माझ्या भीमाची, माझ्या भीमाची कमाई सारी माझ्या भीमाची.
हीच कमाई जगात ठरली पुरुष उत्तमाची, हीच कमाई जगात ठरली पुरुष उत्तमाची, माझ्या भीमाची कमाई सारी माझ्या भीमाची, माझ्या भीमाची अहो कमाई सारी माझ्या भीमाची,
माझ्या भीमाची कमाई सारी माझ्या भीमाची, माझ्या भीमाची कमाई सारी माझ्या भीमाची.
दूरदेशात जाऊन
देशात जाऊन
तिथं उपाशी राहून
तिथं उपाशी राहून
दीप ज्ञानाचा घेऊन आला विजय होऊन,
दीपज्ञानाचा घेऊन आला विजयी होऊन,
दीप ज्ञानाचा घेऊन आला
विजयी होऊन, दीपज्ञानाचा घेऊन आला विजयी होऊन.
कमाई करण्या संगत होती भोळ्या रमाची. कारण प्रत्येक पुरुषाच्या माग एका स्त्रीचा हात असतो. ज्या प्रकारे काल राजमाता जिजाऊ जयंती झाली, त्या जिजाऊ माता मातेने शिवबाला घालवलं, तसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खांद्याला खांदा लावून ज्या माता रमाईनं ही पूर्ण जनतेसाठी कमाई करून ठेवण्याचे काम केले. कमाई करण्यासंगत होती भोळ्या रमाची, माझ्या भीमाची ही कमाई सारी माझ्या भीमाची, माझ्या भीमाची कमाई सारी माझ्या भीमाची,
माझ्या भीमाची ही कमाई सारी माझ्या भीमाची, माझ्या भीमाची ही कमाई सारी माझ्या भीमाची.
संसारात गणित,
गणित
संसारात गणित
संसाराचा गणित
होत या अडचणीत,
होत या अडचणीत,
ठेवून पापणीत,
घेऊन पापणीत,
अहो साध्या या राहणीत,
साध्या या राहणीत.
जगात ठरली हीच कमाई पुरुषोत्तमाची. मग पुरुषोत्तम कोणाला म्हणतात? ज्याने समाजासाठी, ज्याने देशासाठी, ज्याने राष्ट्रासाठी स्वतःची काया झिजविली. कारण राष्ट्रसंत जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, कारण गुण असतो चंदनाच्या अंगी. मग तसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कसे होते? एखाद्या चंदनासारखे. आणि चंदन ज्या वेळेला घासल्या जात आहे आणि त्याच वेळेला त्याचा सुगंध सुटतो. म्हणून त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हीच कमाई जगात ठरली पुरुष उत्तमाची, माझ्या भीमाची कमाई सारी माझ्या भीमाची,
माझ्या भीमाची ही कमाई सारी ए माझ्या भीमाची ही कमाई सारी माझ्या भीमाची, अव माझ्या भीमाची ही कमाई सारी माझ्या भीमाची.
माझ्या भीमाची. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिले देशासाठी आणि त्या संविधानाची या परभणी जिल्ह्यात नको ती विटंबना झाली. आणि त्या संविधानासाठी लोकनेते विजयबाबा वाकोडे साहेब, भीम सैनिक सोमनाथ दादा सूर्यवंशी यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आणि त्यांचं बलिदान, त्यांची प्राणाची आहुती ही व्यर्थ जाऊ नये यासाठी एक महिन्यापासून या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. मग आंदोलन फक्त इथल्या पुरतं नाही, तर आंदोलन आपल्या जिंदगी पुरतं आहे. कारण प्राणाची आहुती दिली म्हणजे महिन्यान दोन महिन्यासाठी त्यांचं नाव घेण्याकरता नाही. कारण का मूरत तो जाती है, किरत तो मूरत तो जाती है मगर किरत कभी न जाए. मूरत जाती है पर किरत कभी न जाए. मूर्त माणूस प्रत्येक मरायला आले, वाचायला कोण नाही आलं. पण ज्यांनी कार्य केलं त्या कार्याचा, ज्यांनी आपला प्राण दिला, ज्यांनी आहुती दिली, त्याचा आपण जागर करतो. त्याच्यासाठी हे धरणे आंदोलन चालू आहे. मूरत से किरत बड़ी बिन पंख न उड़ जाए, मूरत से किरत बड़ी बिन पंख न उड़ जाए. मूरत तो जाती है मगर किरत कभी न जाए.
म्हणून गेला असे कुठं तू रानावना, सोमनाथ बाळ परतून येना, सोमनाथ बाळ परतून येना,
सोमनाथ बाळ परतून येना, सोमनाथ बाळ परतून येना,
सोमनाथ बाळ परतून येना. कारण की एक कलाकार हा समाजासाठी, समाजकार्यासाठी आणि आपली कला टिकवण्यासाठी कलाकाराला पहिली गोष्ट जात नाही. कलाकार हा सर्व जातीचा आहे आणि कलावंताला सुद्धा अधिकार त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. म्हणून एक छोटस भीमसैनिक सोमनाथदादा सूर्यवंशी यांच्याबद्दल दोन शब्दाचं गीत आहे, ते थोडं सादर करतो. गेला ते कुठे तू रानावना, सोमनाथ बाळ परतून येना, सोमनाथ बाळ परतून येना.
सोमनाथ बाळ परतून येना, सोमनाथ बाळ परतून येना.
आ विश्वासान केला तुझा रे घात, भोळी जनता झाली एकमत,
भोळी जनता झाली एक मत, भोळी जनता झाली एक मत.
आ विश्वासान केला दादा तुझा रे घात, अरे तुझ्यासाठी आंबेडकरी झाले एक.
अहो तुझ्यासाठी आंबेडकरी झाले हो एक, तुझ्यासाठी झाले एक एक.
भीमनामाची तू ज्वाला घेना, नामाची तू ज्वाला घेना, सोमनाथ बाळ परतून येना, सोमनाथ बाळ परतून येना.
सोमनाथ बाळ परतून येना, सोमनाथ बाळ परतून येना.
परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भुका लागल्यात का सर्वांना? आवाज कोणाचाच नाही आला राव. महामानव परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, त्याला म्हणतात आंबेडकरी आंदोलन. धन्यवाद सर्वांना. जय भीम, जय महाराष्ट्र. हॅलो.
तर मंडळी, या आंदोलन.